अनेक विकासाची कामं इथं झालेली आहेत. 26-27 कोटीची कामं असतील, रेणुका मातेचं असेल, पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, प्रत्येक वार्डामध्ये जी काही कामं रस्त्याची झालेली आहेत, कुठे सभागृहाची झालेली आहेत. आणि आता जेव्हा ही सगळी मंडळी किंवा लोक आम्हाला सांगतात की आम्हाला अजून काम करून घ्यायचंय, साधा सोपा विषय आहे. कुणाला येऊन आपण सांगतो माझं काम करा? जो कामाचा आहे. बिना कामाच्या माणसाच्या नादी लागतो का आपण? नाही ना. तसाच विषय आहे. जे काम करतील त्यांना तुम्ही येऊन सांगताना माझं पुढचंही तुम्ही करा, हे पुढच्या वेळेस तुम्ही आलात तर आता हात धरून आम्हाला सांगतात की आम्हाला इथं पाहिजे, आमचं हे थोडं राहिलंय, इथं थोडी आमची अडचण आहे. आणि आम्ही ते अपेक्षा पूर्ण करण्यासाठीच तुम्हाला आशीर्वाद मागतोय की आम्हाला परत तुम्ही मतदानाचा आशीर्वाद द्या. मग ही तुमची अपेक्षा आम्हाला आमच्या सरकारकडून तुमचा आमदार म्हणून ह्या परिसरामध्ये काम करताना ते आम्हाला तुमच्या अपेक्षा पूर्तीसाठी, तुमच्या स्वप्न पूर्तीसाठी आम्हाला इथं आमदार व्हायचंय. आमचं स्वप्न नाही, आम्हाला मध्यरात्री स्वप्न आलं की परत आम्हाला निवडणुकीत उभं राहायचंय. लोक पाडून पाडून बेजार आहेत, लोक उभं राहायचं थांबवत राहत. काय आता लोकशाही आहे. तुम्ही इथं नेहमी काँग्रेसच्या आमदाराला गेली 4-3 टर्म निवडून देताय, परत एकदा चौथ्या टर्मला तुम्ही निवडून देणार. तर आता तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विचार आपल्या डोळ्यासमोर आहे. ज्या पक्षाच्या विचारामुळं आपण आता एकमेकाकडे बघण्याचा देखील आता समाजामध्ये दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. गल्ली बोळापर्यंत हे राजकारण पोहोचलेलं आहे. गल्ली बोळामध्ये आपली वॉर्ड वाटली गेलेली आहे. पहिले एखाद्या गल्लीचं नाव असायचं किंवा त्याचं फक्त नावाचा संदर्भ असायचा की कोणत्या गल्लीमध्ये, मग राठोड गल्लीमध्ये का माळी गल्लीमध्ये का साळी गल्लीमध्ये का पाटील गल्लीमध्ये, हे फक्त नावं असायचं संदर्भासाठी की कुठं चाललंय काम. पण आता गल्लीमध्ये जात असताना ह्यांच्या प्रचारामुळं आपण एकमेकाकडं वेगळ्या नजरेनं पाहण्याची देखील आता समाजामध्ये त्यांनी व्यवस्था केली आहे. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. जो विचार स्वराज्य निर्मिती करत असताना आदरणीय छत्रपती शिवरायांनी आपल्याला दिला, सर्वांना बरोबर घेऊन 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार ह्या सर्वांच्या न्याय हक्कासाठी रयतेचं राज्य आलं पाहिजे. त्या विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणुका लढतोय. संविधानानं जे अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले असतील त्या अधिकारांना अधीन राहून सर्वांना न्याय हक्कासाठी आपल्या सर्वांनाच प्रत्येक समाजाच्या घटकांनी एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे, तरच आपला समाज, आपला तालुका, आपला जिल्हा, आपला वॉर्ड हा पुढे जाईल. आणि त्या सकारात्मक विचाराला आपण सर्वांनी ह्या उपस्थितीनं दर्शवलेलं आहे की लातूरमध्ये, रेणापूरमध्ये, आपल्या भागामध्ये, वॉर्डामध्ये आपण कोणत्या विचारानं येणारी निवडणूक लढतोय आणि सकारात्मक विचाराला आपण मतदान करणार आहोत. त्या मतदानासाठी 20 तारखेला आपल्याला मशीन 1 वर क्रमांक 1 वर माझं नाव आहे धीरज विलासराव देशमुख, त्याच्या पुढं माझं हाताचं चिन्ह माझ्या पक्षाचं आहे आणि त्याच्या समोरचं बटन दाबून आपण मला आशीर्वाद देताल, सहकार्य करताल.